हाय, नमस्कार सगळ्यांना. शुभ्रा, काय करते तू? शुभ्राचं चांगलं तोंड हात पाय धुतलं. शुभ्राने छान बटर खाल्लं होतं. ते ह्याला वगुळ आणला होता अंगाव कपड्या. होय बाळ, बघू. खाणं कमी आणि नाश करणं जास्त, लहान मुलांचा हीच काम असतं. हो का, वल्ल झालं इथं. हां धर. मग माझ्याकडे कशाला दिलं दी तर चालेल. तिथं रोज उन्हाळा दिवस चालू झालाय ना, म्हणून इतकं पाणी पिती शुभ्रा. होय शुभ्रा? अयो अयो, ठसका लागला. आजीकड जा, खोकू नको, आजीकड जा. हां धर पी. आजी हाय इकडं बसली. टॉवेल शुभ्राचा, अंग पुसलं. ही ही काय करते ग तू? जीवी जीवी करायची का आता? जीवी जीवी शिटी वाजेल कुकरची. चला तर तुम्हाला घरात काय केले ती दाखवते. झाडून पुसून यारवाळीच काढून घेतलं आणि स्वयंपाक आज लवकर केला स्वयंपाक. तुम्ही म्हणसान तर हो का, छान अशी मस्तपैकी शेवग्याची शेंग बनवली. इकडं राईस टाकलाय, म्हणजे भात शिजायला टाकलाय. आणि इकडं केलं ते मस्त अशा बाजरीच्या भाकरी. होय शुभ्रा, काय केलंय ग जेवायला? शेंग. शेंग म्हण ग, शेंग केली, शेंग म्हण तू. चालतंय तिचं खेळायचं, नखरं करायचं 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 आणि रडायचं. होय,
मग आता काम काय असतं बारक्या पोरांचं?
खायचं प्यायचं, राडा करायचा. आणि तुम्ही म्हणसाल इतका कंटाळा आलाय ना, सकाळ 2 तास ना आता संध्याकाळी 1 तास, तेवढंच 3च तास काम केलंय, पण आकवाळ असं वाटतं 2 दिवस काम केल्यासारखं. इतका कटाळा आलाय. तुम्ही म्हणसाल काय काम केलं, तर चला दाखवत तुम्हाला. थांब, आपण तिकडं दाखवून येऊ. तू इथंच थांब, तू इथंच थांब, मी दाखवून आली त्यांना काय केले. थांब, इथनं शॉर्टकटमधनं बघू दिसते का तुम्हाला. हो का, एवढा मोठा डिपू सकाळी व्हायला होता आणि पलीकडल्या बाजूला हो का, इथनं ती अशीच इकडं इकडं हो बाळा चारी खांदली. तुम्ही म्हणता चारी नाही, काय म्हणते तू आहे ह्याला? पाया खांदलाय. तुम्ही म्हणता आता काय तुम्हाला कळल ज्यावेळेस तयार होईल ना इथं, तर आपण इथं काय बनवतोय ही पण तुम्हाला कळल. घराला खेटूनच एवढ्या जागेत मस्त असं इकडं असा पाया, इथनं असा पाया आप्पाने मी खांदलाय. हे आंब्याचं झाड आता उद्या उपटून काढून दुसरीकडे लावायचं. हे सिमेंट आणि तिथं तुम्हाला माहिती आहे, उद्यापासून चालू करायचं बांधकाम. होय, बांधकाम बांधून घ्यायचं एकदाच मस्तपैकी. हक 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 महाग लुटू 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 पळतंय. शिटी वाजती, चल हो इकडं. भात टाकलाय शिजायला छान. घाबरती घाबरती. <laughs> कोण घाबरते? चला तर तुम्ही म्हणसाल, अयो टॉवेल इथंच टाकला आता. बस बस, <laughs> झोपलीच पार. उठ. काम हे सगळं आवरलं आणि आता किती वाजले ते?
8 वाजले.
8 वाजल्या. येरवाळीच्या आईंनी केली ती शेवग्याची शेंग छान अशी. मग मी आता 2-3 भाकरी, मस्त असा पांढरा भात, चहा एक बार केला, दोनदा चहा केला आज, 5 वाजता पण आणि आता 7 वाजता पण. आणि इतकं ऊन लागतंय म्हणून मग सकाळी उठल्यावर मला वाटतं 8, 9 ते 10, 2 तास केला असेल सकाळी. आणि आता संध्याकाळी 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत, म्हणजे झालं तास, 1.5 तास, 2 तास, 4 तासात तेवढा पाया खांदलाय. सकाळी आम्ही तिघं होतो, त्यांनी पण करू लागितलं होतं. आणि आता आप्पा आणि मी आम्ही दोघंच होतो. काय खाल्लंय काळं तू बघू? नाही काय, मला वाटलं काय खाल्लंय. शुभराव का झोपली? झोपती तू? येरमाळीत झोपली आज तर, आणि आज लय दिवसात लाडाला आली, मांडी झोपली आहे, कधीच नाही झोपत आणि आज झोपली. होय शुभ्रा? शुभ्रा, शुभ्रा, अमोल. <laughs> दात आल्यात तिला, अजून दाडा राहिल्या यायच्या. शुभ्रा, अमोल, <laughs> अमोल जाधव. हो थांब इथं मुंगी थांब. शुभ्रा, शुभ्रा, अमोल, शुभा, अमोल, डाडो डाडो अशी करते. नीट स्पष्ट बोलायचं. शुभ्रा, अमोल, आई, आई म्हण ग, आई, आप्पा, आजी, अनु, वहिनी, चिऊ वहिनी, ज्ञानू वहिनी, आत्या, आत्या. अनुच लई आणलं तिला. चिऊ वहिनी नाही, ज्ञानू वहिनी नाही, अनुच फक्त. अनु हा शब्द सोपा आहे ना, म्हणून तिला बोलायला येतो. सगळं नाव घेते, चिऊ वहिनी, अनु वहिनी, आत्या, मामा, संदीप भाऊ, संदीप भाऊ, संदीप भाऊ, <laughs> रवी भाऊ म्हण ग, संदीप भाऊ, हा मामा, आप्पा आले आप्पा. सगळे शब्द बोलते एक ना एक, म्हणजे बोलायला शिकली ती आता, सगळं बोलायला येतं हळूहळू हळूहळू. आई, आप्पांच्या गाडीचा आवाज ऐकला तो, आवाज सुद्धा तिला ओळखायला येते कुणाच्या गाडीचा आहे म्हणून. कोणाच्या गाडीचा आवाज आहे शुभ्रा? कुणाच्या गाडीचा आवाज आहे ग? हा, कोण आले? आप्पा.
असू द्या, बाय सगळ्यांना. काढला आपला छोटासा व्हिडिओ. काय काय बनवले, काय काय नाही, आपलं शुभ्रा काय काय शब्द बोलती, सगळं बोलायला शिकली, शाळेत वगैरे जाते आता, कधी जाते कधी नाही. तर बाय.